नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाढत्या वयामध्ये तरुण कसं दिसावं यासाठी काही टिप्स जाणून घेणार आहोत. हे एकवीस नियम आजपासून तुम्ही जर पाळले तर तुम्ही कायम तरुण दिसाल. नेहमी तरुण दिसावं ही प्रत्येकाचीच इच्छा असते, परंतु वाढत्या वयासोबत चेहऱ्यावर सुरकुत्या पडू लागतात, केस पांढरे होऊ लागतात आणि म्हातारपणाची लक्षणं स्पष्टपणे दिसू लागतात. अशा वेळी नेहमी तरुण राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या एकवीस टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. अनेकजण वाढतं वय लपवण्यासाठी ब्युटी पार्लरच्या महागड्या ट्रीटमेंट घेतात, परंतु त्यांचा म्हणावा तितका उपयोग होत नाही आणि सोबत पैसेही खर्च होतात. आपल्या दैनंदिन जीवनात काही मोजके बदल केल्यास आपण नक्कीच चिरतरुण दिसू. चला तर जाणून घेऊ नेहमी तरुण दिसण्यासाठी कोणत्या टिप्स आचरणात आणायला हव्यात. नंबर एक, भारतात उपवासाला खाल्ली जाणारी रताळी बीटा कॅरोटीन नावाच्या अँटीऑक्सिडंटने पुरेपूर असतात. रताळी खाल्ल्याने त्वचा तरुण दिसते. रताळ्यामध्ये आढळणारी व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचेचं फ्री रेडिकल्सपासून रक्षण करतात. नंबर दोन, लाल सिमला मिरची त्वचेवरील सुरकुत्या कमी करते, त्वचेवर ग्लो आणते. बदाम, अक्रोड, शेंगदाणे हे सुकेमेवे डॅमेज आलेल्या त्वचेच्या ऊतींना बरं करतात, तसेच त्वचेचं सूर्याच्या युव्ही किरणांपासून देखील रक्षण करतात. नंबर तीन, पपईमध्ये पपाईन या नावाचं एन्झाईम आहेत. हे अँटी एजिंग म्हणून काम करते. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. पपईमध्ये सूज कमी करणारे औषधी गुणधर्म आहेत. पपई खाल्ल्याने डेड स्किन निघून जाते आणि त्वचेवर ग्लो येतो. नंबर चार, सैल त्वचा घट्ट करण्यासाठी म्हणजेच टाईट करण्यासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत यांसारख्या पालेभाज्या आवर्जून खाव्यात. यामुळे सुरकुत्या कमी होतात. नंबर पाच, सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफी न करता ग्रीन टी, ब्लॅक टी, हळदीचं दूध, गूळ आणि दूध, बदाम अशा तारुण्य टिकवणारं या आरोग्यदायी पेयने करा. हे पदार्थ आपल्या स्किनसाठी अत्यंत फायदेशीर असतात. नंबर सहा, रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ते सकाळी पाणी पिल्याने तारुण्य टिकून राहते. नंबर सात, आठ ते दहा बदाम रात्री भिजवून ते सकाळी खाल्ल्याने चेहरा तरुण दिसतो.
नंबर आठ, भरपूर पाणी पिणे आणि आहारात द्रव्य पदार्थांचा समावेश करणे. तुम्ही दिवसभरात किमान दोन ते तीन लिटर पाणी अवश्य प्यायला हवे. यामुळे पचनक्रिया सुरळीत चालते आणि आहारातील पोषक घटक शरीरात शोषली जातात. शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते, म्हणजेच शरीरातून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि तारुण्य टिकून राहते. नंबर नऊ, मोसमी भाज्या आणि फळे आहारात अवश्य असायलाच हवेत. भाज्यांमुळे शरीरात अल्कलाईन घटक वाढतात, जे वाढलेलं वय कमी करतात. भाज्यांमधील खनिजे शरीराला चिरतरुण ठेवतात. फळे निवडताना नेहमी ग्लायसेमिक इंडेक्स असणारी फळे निवडा. हे देखील म्हातारपण लवकर येऊ देत नाहीत. नंबर दहा, तुमच्या आहारात बेकरीचे पदार्थ, package food, carbonated drinks, biscuit ते sauce, ice cream, ready to eat पदार्थ भरपूर असतात का? जर असतील तर त्यांचे प्रमाण अगदी नगण्य करायला हवे, कारण ते सर्व पदार्थ आपल्याला वेगानं म्हातारपणाकडे घेऊन जातात. नंबर अकरा, तारुण्याचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे साखर. आपलं वय वाढवण्यामध्ये सर्वाधिक वाटा हा साखरेचा असतो. Chocolate, pastry, ice cream, dessert, मानवनिर्मित कोणतेही गोड पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक असतात. याच्यात साखर अति प्रमाणात असते. नंबर बारा, नेहमी तरुण दिसण्यासाठी आपल्या आहारात गुड फॅट्स असायलाच हवेत. Omega three fats, mono saturated fat यांना गुड फॅट असं म्हणतात. नंबर तेरा, स्वयंपाक करताना मोहरीचं तेल, तिळाचं तेल किंवा शेंगदाणा तेल किंवा ऑलिव्ह ऑइल यांचा वापर आवर्जून करावा. प्रयत्न करावा की कोल्ड प्रेस ऑइल आपण वापरत आहोत. हे गुड फॅट्स मनुष्याला चिरतरुण ठेवतात. नंबर चौदा, गाल, मान आणि डोळ्यांच्या आसपासची त्वचा वाढत्या वयासोबत लटकू लागते. अशी सैल त्वचा म्हातारपण स्पष्टपणे दाखवते. जर आपण दररोज मानेचा व्यायाम केला, अर्थात एक्सरसाइज केली तर स्किन टाईट बनते आणि आपण तरुण दिसू लागतो. मानेच्या व्यायामासोबतच इतरही व्यायाम अवश्य करावेत.
नंबर पंधरा, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असणारी फळे आवर्जून खा. जसं की संत्री, मोसंबी, बेरी ही फळं आपल्याला चिरतरुण ठेवतात. नंबर सोळा, योगा म्हणजे योगासने, वॉक, डान्स अशा कोणत्याही स्वरूपाचा शारीरिक व्यायाम दररोज करायलाच हवा. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित चालते आणि त्वचा उजळते. नंबर सतरा, रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर केलेला मेकअप स्वच्छ करावा. मेकअप रात्रभर राहिल्यानं त्वचा खराब होते. रात्रभर ठेवलेला मेकअप चेहऱ्यावर पिंपल्स आणि फुटकुळ्या आणतो. नंबर अठरा, महिलांनी झोपताना केस बांधून झोपा. केस मोकळे सोडून झोपल्याने केस तुटण्याची, गळण्याची, खराब होण्याची शक्यता वाढते. नंबर एकोणावीस, रोज तरुण दिसण्यासाठी शांत झोप अत्यंत आवश्यक मानली जाते. दररोज किमान सहा ते आठ तासांची शांत झोप तरुण दिसण्यासाठी महत्त्वाची असते. सातत्याने जागरण केल्याने वय लवकर वाढते, तसेच आरोग्याशी संबंधित आजार देखील होतात. नंबर वीस, अनेकांना धूम्रपान करण्याची सवय असते. धूम्रपान आरोग्यासाठी हानिकारक आहेत, परंतु धूम्रपान करणारी व्यक्ती वयापेक्षा जास्त लवकर वयस्कर दिसू लागते. धूम्रपानामुळे त्वचेच्या पेशी खराब होतात. नंबर एकवीस, रेड वाईन अवश्य घ्या. वृद्धत्व रोखण्यासाठी रेड वाईन रामबाण मानली जाते. रेड वाईनमध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक असतात, जे त्वचेमध्ये कोलेजन वाढवून चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ देत नाहीत. चेहरा तरुण आणि तेजस्वी दिसतो. चहासोबत कधी हळद खाऊ नका, यामुळे शरीरात विषबाधा होऊ शकते. त्यासोबतच भाजलेले फुटाणे आणि त्यासोबत कच्चा लसूण खाल्ल्याने खोकला बंद होतो. त्याचबरोबर जेवणासोबत कांद्यावर लिंबू पिळून खाल्ल्यास अपचन होत नाही. उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. त्याचप्रमाणे पोटावरची चरबी कमी करायची असेल तर पाण्यात लिंबू आणि मध टाकून प्या. रात्री सॉक्स किंवा पायामध्ये मोजे घालून झोपल्याने शांत झोप येण्यास मदत होते आणि तळवे उबदार राहतात. दररोज तीन ते चार कप कॉफी प्यायल्याने हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो.
स्वयंपाकघरात चुकूनही डस्टबिन ठेवू नका. टाचा दुखण्याची समस्या असेल तर कोमट पाण्यात खडे मीठ टाकून पंधरा ते वीस मिनिटे पाय टाकून बसावे. यांनी टाचदुखीवर आराम मिळेल. दातांना कीड लागल्यामुळे ठणकत असेल तर दाताखाली लवंग ठेवा. याने दात दुखणे ताबडतोब थांबेल. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नकाच. तसेच असेच नवनवीन माहिती टिप्ससाठी या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा.